मी डॉक्टर हेमंत लक्ष्मण विंझे, वृत्त स्वागता. वत्स गच्छ मम वाचिकमेव तत् रामचंद्रचरणे कथयेथाः. आवयोरिव भवेत् अनुरागः नावयोरिव विधिः प्रतिकूलः. आता याचा मराठी अनुवाद. वत्स जाऊनी असे झणी सांग, रामचंद्र चरणी मम बोल. आपुल्या सम असो अनुराग, या परी विधी नसो प्रतिकूल. आता स्वागताचं लक्षण. स्वागता म्हणती सुज्ञतयाला, रान भाग ग असे गण ज्याला. अक्षरे ही अकरा पदी येती, धन्य ते हरिपदी मन देती.